नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पापलेटचं कालवण दाखवणार आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने कोकणी स्टाईल आपण मालवणी पद्धतीने आज कालवण बघणार आहोत. अगदी टेस्टी असं बनते आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये हे कालवण बनते. चवीला एक नंबर अशी याची टेस्ट आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पापलेटचं कालवण बनवणार त्यासाठी आज आपण जे साहित्य घेतले ते बघूया. अगदी साहित्य मोजकं आहे आणि थोडाच आपण जे कालवण बनवणार ते वेगळ्या पद्धतीने म्हणजे कोकणी स्टाईल मालवणी पद्धतीने असं थोडंसं बनवणार आहोत. चवीला एक नंबर लागते आणि कलर देखील खूप छान येतो. त्याच्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे, तो कट करून घेतलेला आहे. त्याच्याप्रमाणे जवळजवळ 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक छोट्यासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक चमचा भरून जिरं घेतलेलं आहे, एक टॅमॅटो घेतले आहे, ते कट करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे पापलेट घेतले आहेत, ही स्वच्छ धुवून घेतली, साफ करून वगैरे घेतली आहेत आणि मध्ये कट करून घेतलेली आहेत. आता पापलेट मी साफ करायचं इथे दाखवलेलं नाही आहे कारण व्हिडिओ मोठा होतो आणि स्किप करतात. जर का तुम्हाला पापलेट साफ कसं करायचं आहे ते बघायचं असेल तर माझ्या बऱ्याचशा व्हिडिओ आहेत, त्याच्यावर मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पापलेट कसं साफ करायचं ते तुम्ही बघू शकतात. जर कोणी चॅनल नवीन असेल तर त्यांनी जरूर जाऊन आपल्या व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला मासे साफ कसे करायचे ते माहिती मिळेल. आणि जी आपली जुनी फॅमिली आहे त्यांना बऱ्याच जणांना माहिती असेल की माझे जे मी मासे साफ करते त्याची पद्धत कशी आहे ती, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे. आणि त्याचप्रमाणे मी इथे ना 1 तासापूर्वी मिरच्या घातल्या होत्या भिजत. इथे मिरच्या घेतल्यात, ह्या तिखट मिरच्या आहेत बघू शकता. त्याचप्रमाणे बेडकी मिरची आहे, काश्मीरी मिरची आहे आणि जवळजवळ 2 चमचे मी इथे धने घातलेले आहेत. हे मी 1 तासापूर्वी भिजत घातले होते. आता आपल्याला वाटण बनवायचं आहे. सर्वप्रथम आपण वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मी हे जे साहित्य घेतलेलं आहे ते सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. कांदा घालते, टॅमॅटो, लसूण, जिरं, एक लहानसा आल्याचा तुकडा घेतला होता. ते सर्व वाटण आपण आता हे बनवून घ्यायचं आहे. आता हे वाटण आहे मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेणार आहे. वाटण आहे थोडंसं मी जाडसर असं हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जे मिरची घातली होती भिजत, त्याचप्रमाणे आपण धने घातले होते भिजत, ते सर्व ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता वाटण वाटताना ह्याच्यामध्ये आपल्याला जर का पाण्याचा वापर करायचा असेल तर हे आपण जे मिरची भिजत घातली होती त्याचंच पाणी आहे, त्याच्यात थोडंसं टाकून घ्यायचं आणि आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी टाकून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ, त्याचप्रमाणे थोडीशी हळद, आता हे सर्व मिक्सरला मी पुन्हा फिरवून घेते. वाटण आहे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. इथे मी मिरच्या घातलेल्या आहेत ना, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, जसं तिखट लागेल त्याप्रमाणे घातलं तरी सुद्धा चालेल. आता ह्यामध्ये मी जवळजवळ पाव वाटी ओला नारळ घेतलेला आहे, तो सर्व घालून घेऊया. मी इथे ना वाटण जे वाटते ना ते थोडं थोडं घेऊन असं मिक्सरला फिरवून घेते, जेणेकरून काय होतं तर व्यवस्थित वाटण आहे मस्त असं वाटलं जातं. म्हणून सर्व थोडं थोडं साहित्य घेऊन मी वाटून घेतले. तुम्हाला जर काय एकदम असं सर्व साहित्य घालून वाटायचं असेल तरी सुद्धा चालेल. आता पुन्हा मी मिक्सरला बारीक असं हे वाटण करून घेते. मिक्सरला वाटण आहे हे मी फिरवून घेतलं आहे, एकदम मस्त असं बारीक असं करून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. इतकं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे ना मी मिरच्यांचा वापर केला आहे. मिरच्या म्हटलं तर मी इथे 6 मिरच्या घेतल्या होत्या आणि 6 मिरच्या घेऊन मी इथे वाटण केलेलं आहे. तुम्हाला जास्त पाहिजे असेल किंवा कमी वापरायचं असेल तुम्ही इथे कमी वापर करू शकता, जसं तिखट लागेल त्याप्रमाणे वापरायच्या. आता मस्त ही पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण फोडणी देऊया. पापलेटचं कालवण बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक मोठा पळी भरून तेल घातलेलं आहे आणि तेल आहे हे आपण गरम करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी एक मिरची घालते, थोडासा कढीपत्ता घालते. आता ह्यामध्ये आपण सर्व वाटण बनवून रेडी केलं होतं ते सर्व घालून घेऊया. आता हे वाटण आहे आपल्याला तेलावर परतवून घ्यायचं आहे. आता जेवढी मी साहित्य घालते ना, नेहमी आपण जी रेसिपी बनवतो त्यावेळेस आपण जे साहित्य जेवढं लागते ना तेवढे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची माहिती देत असते आणि तुम्ही बघायला विसरू नका. म्हणजे प्रमाण सर्व देते, त्याचप्रमाणे माहिती देते. आता हे सर्व 1-2 मिनिटासाठी आपल्याला मस्त हे वाटण आहे हे तेलावर परतवून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरच मी गॅस ठेवलेला आहे. एक 2-3 मिनिटासाठी मस्त असं हे वाटण आहे आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याला ना तेल सुटलं पाहिजे. तेल सुटल्यानंतर बराचसा हा वाटणाचा कच्चापणा आहे हा सगळा निघून जातो आणि हे वाटण आहे हे मस्त असं टेस्टी होतं. आता इथे ना मी बाकीचे आपले जे घरगुती मसाले आहेत ते वापरणार नाही आहे, कारण मी आज ना पापलेटचं जे कालवण बनवणार ते अगदी वेगळ्या पद्धतीने कोकणी स्टाईल बनवणार आहे. कारण आपल्या भागामध्ये कसं नेहमी आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवत असतो, तर कसं आहे नेहमी नेहमी तोच रसा खाऊन कंटाळा येतो आणि थोडंसं वेगळ्या पद्धतीने काहीतरी बनवून बघायचं, त्याची टेस्ट आहे ना मग खूप छान लागते आणि भाताचे 2 घास आहेत ना ते अधिकच जातात. आता 1 मिनटं मस्त असं हे परतवून झालेलं आहे पुन्हा आणि बऱ्यापैकी तेल सुटलेलं आहे. अजून 2 मिनटं आपण परतवून घेऊया. आपल्या चॅनलवर ना मी पापलेटचं रसा, फ्राय, त्याचप्रमाणे भरलेली पापलेट असं 3-4 प्रकारची भरलेली पापलेटच्या रेसिपी दाखवल्यात. जर कोणी नवीन असेल चॅनलवर तर नक्कीच त्या व्हिडिओ बघत जा आणि एक लाईक करत जा. आता हे मस्त असं हे वाटण आहे हे रेडी झालेलं आहे.
इथे मी जो मिरचीचा वापर केला ना तो मी 1-2 तासापूर्वी आपण भिजत घालायच्या, म्हणजे मस्त अशा फुलल्या जातात आणि त्या वाटणामध्ये व्यवस्थित वाटल्या जातात. अगर तुम्ही थंड पाण्यात म्हणजे मी ह्या थंड पाण्यात घातल्या होत्या, अगर तुम्हाला गरम पाण्यात घालायच्या असतील तर तुम्ही एक अर्धा तास गरम पाण्यात अगोदर घाला की त्या खूप छान फुलल्या जातात. आता हे वाटण आहे हे रेडी झालेलं आहे, मस्त असा कलर देखील आलेला आहे आणि ह्याची ग्रेव्ही आहे ना खूप छान झाली आहे आणि तेल पण बऱ्यापैकी आहे ना हे सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक अर्धा कप पाणी घालते. थोडंसं पाणी घालायचं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हे वाटण आहे हे पॅनला लागू नये. आता पुन्हा एक 2-3 मिनिटासाठी आपण हे वाटण आहे हे सर्व घातल्यानंतर एक झाकण ठेवायचे आणि मस्त ह्याला वाफ द्यायची आहे. झाकण खोलून बघूया. झाकण खोलल्यानंतर मस्त अशी मी एक वाफ दिली आहे आणि हे वाटण आहे मस्त असं रेडी झालं आहे. जेवढा कच्चापणा आहे तेवढा सगळा निघून गेला आणि मस्त ही ग्रेव्ही आहे ही रेडी झालेली आहे. आता ह्यामध्ये जे आपण वाटणाचं पाणी बनवलं आहे ते मी घालते. जे आपण मिक्सरला वाटण बनवलं होतं त्याचंच हे पाणी आहे ते सर्व आपण घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता इथे ना जेवढं आपल्याला कालवण म्हणजेच रसा जेवढा ठेवायचा ना तेवढा आपण इथे पाण्याचा वापर करायचा. आता सर्व मस्त असं मिक्स करून घेतला आणि बघू शकता ग्रेव्ही एवढी मस्त झालेली आहे. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर इथे मी झाकण ठेवते आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर रशाला आपण उकळा घेऊया. झाकण खोलून बघूया आणि कालवणाला मस्त असा उकळा आलाय. तरी बघू शकता एक नंबर अशी ही तरी आलेली आहे. कलर सुद्धा मस्त असा आलाय. मिक्स करून घेऊया. आता इथे मी मीठ घालते आणि ग्रेव्ही सुद्धा खूप छान झाली आहे. जाडसर अशी ही ग्रेव्ही झालेली आहे. चवीनुसार मीठ घालते. ह्या अगोदर वाटण आपण ज्यावेळेस बनवलं त्यावेळेस आपण मीठ घातलं होतं, त्यानुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याचप्रमाणे 2 चमचे मी कोकम आगळ घेतले ते घालूया. इथे तुम्ही कोकम आगळ नसेल तर तुम्ही कोकमचा वापर सुद्धा करू शकता. एक 4-5 कोकम घाला. हे मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर मी जे पापलेट घेतले साफ करून ते आपण घालूया. मिक्स करून घेऊया. हा कलर बघू शकता मस्त असा आलेला आहे. एकदम मस्त असं हे कालवण रेडी होणार आहे. चवीला तर एक नंबर लागणार आहे. अप्रतिम असा कलर आलाय. आता एक 2 मिनटं मस्त हे आपण पापलेट घातल्यानंतर झाकण ठेवून ह्या कालवणाला उकळा घ्यायचा आहे. आता इथे ना तुम्ही थोडासा पुन्हा पाण्याचा वापर करू शकता. जर का तुम्हाला जास्त कालवण ठेवायचं असेल तर तुम्ही इथे थोडासा पाण्याचा वापर करा. मीडियम गॅसवर आपण हे कालवण आहे हे उकळून घेऊया. झाकण खोलून बघूया.
आणि कालवणाला मस्त असा मी उकळा घेतलेला आहे. आता वरून इथे मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि अगदी आपल्याला अलगद असा हा चमचा फिरवायचा आहे. आणि मस्त असं हे कालवण आहे हे रेडी झालं आहे. जाडसरपणा बघा मस्त आलाय. भातावर घेण्यासाठी एक नंबर असा हा रसा रेडी होतो. आता मी गॅस बंद करते आणि त्यानंतर आपण झाकण ठेवूया आणि थोडं थंड करून घेऊया आणि त्यानंतर आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. कालवण आहे हे मी थोडंसं थंड करून घेतलं आणि त्यानंतर आपण हे बाउलमध्ये सर्व करूया. कालवण आहे चवीला एक नंबर असं लागते, टेस्टी असं हे कालवण झालेलं आहे. आणि ह्या कालवणाला रस्सा बघा म्हणजे असा जाडसर रस्सा झालेला आहे. भातासोबत खाण्यासाठी त्याचप्रमाणे भाकरी चपातीसोबत खाण्यासाठी सुंदर असं हे कालवण रेडी झालेलं आहे. आजची सर्वात टीप महत्त्वाची आहे, तर तुम्ही इथे मी वाटण्यासाठी ज्या मिरच्या वापरलेल्या आहेत तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. त्याचप्रमाणे मी ते कोकम आगळ घातलेलं आहे ते तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आणि जसं मी बनवलं आहे त्याच पद्धतीने बनवून बघा आणि कसं वाटलं ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आज मी पापलेटचं कालवण आहे थोडंसं वेगळ्या पद्धतीने दाखवले. जर का व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. जर कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.